राज्यव्यापी वंध्यत्व निवारण शिबिर अभियान आपण राबवतो आहे. त्याचा उद्देशच असा आहे की बुवा जिल्ह्यातल्या सगळ्या गावांमध्ये हे कॅम्प घ्यायचं आणि जे काही आपले ब्रिडेबल पॉप्युलेशन जे आहे ते ब्रिडेबल पॉप्युलेशन कव्हर करून त्यातले जी ॲनिमल म्हणजे माझावर येत नसतील किंवा वंध्यत्व असतील तर त्यांची तपासणी करणं हा प्रमुख उद्देश आपला होता. आणि निश्चितच म्हणजे आपण जी काही प्रसिद्धी प्रचार केली सगळ्या माध्यमातून असेल किंवा आपल्या जो काही इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा आकाशवाणी आहेत, न्यूजपेपर्स आहेत किंवा सोशल मीडिया आहे, या त्यांच्यामार्फत आपण प्र प्रसिद्धी केल्यामुळे आत्तापर्यंत आपल्याकडे जिल्ह्यात साडेचारशेपेक्षा अधिक कॅम्पेन आपल्याकडे झालेत आणि प्रत्येक कॅम्पेनमध्ये पंचवीस ते तीस ॲनिमल्सची तपासणी होते. त्यांना आवश्यक तो म्हणजे औषध पुरवठा म्हणजे ऑलरेडी तिथे केला जातो आहे. मला वाटतं की त्याचा निश्चितच फायदा शेतकऱ्यांच्या दृष्टीने पण ही कॅम्पेन त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा सहभागही तितकाच आपल्याला या जाणवतो आहे आणि त्यांच्या सहभागाने जे अभियान आपल्याला यशस्वी करता येणार आहे. फक्त आमचा उद्देश जनावरांची तपासणी करणं एव इथपर्यंतच सीमित राहणार नाही. पुढे जाऊन जी तपासणी केलेली जे काही ॲनिमल्स जे आहेत आपल्याला माहिती आहे की बुवा या कॅम्पमध्ये जे काही ॲनिमल्स तपासले त्यातले जवळजवळ पन्नास ते साठ टक्के ॲनिमल्स हे नुसते मसाज केल्यामुळेच माझावरती येणार आहेत आणि त्यांचे काही न्यूट्रिशनल डिफिशियन्सी असतील किंवा ज्या ज्या आपण उपाययोजना केलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये आपल्या चांगलं यश मिळून पुढील का काही दिवसानंतर जो काही फॉलोअप जो असणार आहे, एकवीस दिवसाचा फॉलोअप असणार आहे, पंचेचाळीस दिवसाचा असणार आहे, नव्वद दिवसाचा फॉलोअप असणार आहे, तर त्याला माझ्यावर आल्यानंतर आपल्या ते चांगल्या पद्धतीने एस ओ पी पद्धतीने आपलं ते कृत्रिम रेतन करून ते गर्भधारणा राहील आणि शेतकऱ्यांचे जे गाई म्हशी जे आहेत त्याचं वंध्यत्व निवारण होईल आणि त्याचा निश्चित फायदा शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीमध्ये आपल्याला दिसून येईल.
सर, आतापर्यंत या शिबिराच्या माध्यमातून किती अंदाजे किती
आता आपण जे बघितलं की आता कालचा जो आमच्याकडे रिपोर्ट आहे, जिल्ह्यातले जेवढे गावं आपण कालच्या तारखेला कव्हर केलेले आहेत तर चारशे चोपन्न शिबिरं आपल्या जिल्ह्यामध्ये झालेत आणि त्या माध्यमातून जवळजवळ सहा हजार ॲनिमल्सची सहा हजारपेक्षा अधिक ॲनिमल्सची आपल्याकडे वंध्यत्वामध्ये तपासणी आपल्या पशुसंवर्धन टीमने केलेली आहे. आणि फक्त शेवटचा मुद्दा फक्त मी ॲड करू इच्छितो की गेल्या म्हणजे जो मोमेंटम जो आहे तर सकाळी म्हणजे सहा वाजल्यापासून आपली टीम जी आहे पशुसंवर्धन विभागाच्या टीम ज्या आहेत त्या त्या गावात जाऊन त्यांचं तपासणी वगैरे करतात, तपासणी करून त्यांना आवश्यक औषधोपचार करतात आणि त्यानंतर त्याचं जे काही नुसतं फक्त तेवढं करून आपण थांबत नाही, तर आपलं जे N D L M app जे आहे त्या ॲपवरती ऑनलाईन पद्धतीने नोंदी त्या घरी जाऊन रात्री करतायत, म्हणजे त्याच्या त्या दिवशी आपण ते काम पूर्ण करतो आहे. प्रॉपर रिपोर्टिंग आपल्याकडे येतं आहे आणि आमची टीम जी आहे त्यामधला त्यांचा उत्साह आणि लोकांचा सहभाग अत्यंत चांगला आहे. असंच सहकार्य, असाच उत्साह आपण पुढच्या कालावधीमध्ये ठेवूया आणि कॅम्पेन पूर्णपणे यशस्वी होऊन आणि लोकांसाठी असले कॅम्पेन यशस्वी करूया.
किती लोक?
हां सर, आता आपण बघितलं की प्रत्येक ठिकाणी आपल्याकडे जेवढे आता म्हणजे जी काही उपलब्ध मॅनपॉवर जी आहे त्या उपलब्ध मॅनपॉवरमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये चार ते पाच टीम, म्हणजे आता साधारणतः आपले पंधरा तालुके असतील तर सत्तर ते पंच्याहत्तर टीम जे आहेत ते आपलं काम काम करत आहेत आणि दररोजचे पन्नास पंचावन्न साठ कॅम्पेन अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्याकडे होत आहेत.